संपूर्ण महाराष्ट्रात आता पावसाला सुरुवात झाली आहे. जागोजागी पावसाचं पाणी साचल्यामुळे साथीच्या रोगांनाही आमंत्रण मिळत आहे. तसेच पावसामुळे साचलेल्या पाण्यात मच्छरांचा प्रादुर्भाव झाल्याने डेंग्यू, मलेरियासारख्या साथीच्या रोगांचा प्रभाव वाढतो. या संदर्भात मीरा भाईंदरकरांना जनजागृती व्हावी, शाळकरी मुलांमध्ये हिवताप, डेंग्यू, मलेरिया यांच्याबाबत जनजागृती व्हावी, यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रामार्फत उत्तन येथे सेंट जोसेफ या शाळेमध्ये एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये सेंट जोसेफ या शाळेमध्ये मुलांना प्रोजेक्टवर मलेरिया, डेंग्यू या आजाराबाबत माहिती देण्यात आली. तसेच डस आळी, गप्पी मासे, अळीनाशक, डसनाशक, हस्तीपत्रिका, औषध फवारणी पंप याचे प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना हिवताप कशामुळे होतो या संदर्भात चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाला शाळकरी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या संपूर्ण कार्यक्रम उत्तन आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दूधवाते, डॉक्टर नंदकिशोर लहाने, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाडवी सर, औषध निर्माते अधिकारी सचिन करंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य केंद्रातील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी श्रीकांत कदम व विशाल पाटील यांच्या नियोजनाने हे राबवण्यात आले.